नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी अस्मिता Swarang Knowledge Hub चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. RRB NTPC मागील वर्षांची प्रश्न सिरीज आपण चालू केली आहे आणि आज आपण भाग 9 बघणार आहोत आणि त्या भागामध्ये मी एकूण 20 प्रश्न करून घेणार आहे. याआधी मी एकूण 8 भाग बनवले आहेत आणि ते तुम्ही जर बघितले नसतील तर त्याचे मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि हे प्रश्न बघताना तुम्हीही त्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचीही रिव्हिजन होईल. चला तर मग व्हिडिओला उशीर न करता आपण सुरू करूया. प्रश्न पहिला, जगातील सर्वात लहान देश कोणता आहे? उत्तर आहे व्हॅटिकन सिटी. प्रश्न दुसरा, लखनौ पूर्वी अवधची राजधानी कोणती होती? उत्तर आहे फैजाबाद. प्रश्न तिसरा, भारतातील सर्वात मोठे व्याघ्र प्रकल्प कोणते आहे? उत्तर आहे नागार्जुन सागर, श्रीशैलम अभयारण्य, आंध्र प्रदेश. प्रश्न चौथा, इराकच्या चलनाचे नाव काय आहे? उत्तर आहे दिनार. प्रश्न पाचवा, कोणत्या लहरी व्हॅक्यूम मधून जाऊ शकत नाही? उत्तर आहे ध्वनी लहरी. प्रश्न सहावा, ग्रामीण विकास संस्था म्हणजे RDI कोठे आहे? उत्तर हैदराबाद. प्रश्न सातवा, अंतराळवीराला जागा कशी दिसते? उत्तर काळी. प्रश्न आठवा, जगातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर कोठे आहे? उत्तर आहे लेक सुपेरियर. प्रश्न नववा, भारताचे हवामान कोणत्या मान्सूनचे आहे? उत्तर आहे उष्णकटिबंधीय मान्सून. प्रश्न दहावा, बल्बचा फिलामेंट कशाचा बनलेला असतो? उत्तर आहे टंगस्टनचा. प्रश्न अकरावा, अशक्तपणा कशामुळे दर्शवता येतो? उत्तर आहे कमी हिमोग्लोबिन.
प्रश्न 12वा, रक्तदाब मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? उत्तर आहे स्पिग्मोमॅनोमीटर. प्रश्न 13वा, कापसासाठी आदर्श माती कोणती आहे? उत्तर आहे काळी माती. प्रश्न 14वा, बी.डी. सावरकरांनी 1857च्या बंडाला काय म्हटले? उत्तर आहे पहिले भारतीय स्वातंत्र्य युद्ध. प्रश्न 15वा, भारतीय राज्यघटनेतील संसदीय शासन पद्धती कोठून घेण्यात आली आहे? उत्तर आहे ब्रिटनमधून. प्रश्न 16वा, पुणा कराराचा उद्देश काय होता? उत्तर आहे खालच्या जातींना प्रतिनिधित्व देणे. प्रश्न 17वा, केंद्रीय मंत्रिमंडळाचा आकार आणि सदस्यत्व कोण ठरवतात? उत्तर आहे पंतप्रधान. प्रश्न 18वा, कसोटी क्रिकेटमध्ये वापरल्या जाणाऱ्या चेंडूचे वजन किती औंस असते? उत्तर आहे 5.50 औंस. प्रश्न 19वा, चीनमध्ये लाल क्रांती कोणाच्या नेतृत्वाखाली झाली? उत्तर आहे माओ त्से तुंग. प्रश्न 20वा, जगातील सर्वात कमी पावसाचे ठिकाण कोणते आहे? उत्तर आहे आफ्रिकेतील सहारा प्रदेश. तर मग विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून जे मी सिरीज चालू केले आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. चला तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तत्पूर्वी धन्यवाद.